बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले, महाराज आमच्या घरामध्ये सारखा ताणतणाव असतो, चिडचिड असते, कारण नसताना आमच्या घरामध्ये भांडणं होतात, आम्ही पैशासाठी प्रयत्न करतो परंतु पैसा आमच्या घरामध्ये येत नाही, आमच्या घराची बरकत होत नाही. तर महाराज असा काही उपाय सांगा की तो उपाय केल्याने आमच्या घरामध्ये बरकत होईल, आमच्या घरातलं निगेटिव्ह वातावरण निघून जाईल आणि सकारात्मक वातावरण आमच्या घरामध्ये तयार होईल, आमची लोकं सुखा समाधानाने आणि आनंदी जीवन जगतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातली चिडचिड थांबेल, आपल्या घरातली भांडणं नष्ट होतील. तर मंडळी, हा उपाय सांगण्याकरिताच मी त्यांना दोन उपाय सांगितले, एक तंत्र उपाय आणि एक मंत्र उपाय. तंत्र उपाय हा विज्ञानाच्या आधारित असतो आणि मंत्र उपाय हा अध्यात्माच्या आधारित असतो. तर मग हा तंत्र उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, तंत्र उपाय कसा, तर एक काचेचा ग्लास घ्यायचा आणि एक लिंबू घ्यायचं. या काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाकायचं बघा, आणि पाणी टाकल्यावर त्या ठिकाणी अर्धा भरायचा हा पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर त्याच्यात हा लिंबू टाकायचा. हा लिंबू टाकून तुमच्या घरातल्या आग्नेय दिशेला कोपऱ्यामध्ये हा ग्लास ठेवायचा. हा ग्लास काय करणार, तुमच्या घरातले निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेईल, तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवेल आणि तुमच्या घरावर जी कोणी काळी जादू केली असेल, जादूटोणा केला असेल, हा ग्लास त्या ठिकाणी तो नष्ट करून टाकेल. आणि हा लिंबूचा उपयोग फक्त आपल्याला दर शनिवारी करायचा आणि शनिवारी हा उपाय केल्याने आठ दिवसामध्ये लिंबू सडून जाईल आणि लिंबू जर सडलं तर समजून चला तुमच्या घरातलं काळं वातावरण, काळी जादू नष्ट झालेली आहे, तुमच्या घरामध्ये सुखासमाधानाचं वातावरण राहिलेलं आहे. विशेष करून आपण हे व्यापारी वर्गांच्या ठिकाणी दुकानामध्ये उपाय पाहत असतो. तर मंडळी, हा उपाय तुम्ही तुमच्या घरी आवर्जून करा आणि असेच नवनवीन जर उपाय पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.